हॅलो फ्रेंड्स, तुम्ही विचार करत असाल की लाईक मी कोण आहे, मध्येच ही कोण आली, तर घाबरू नका. आपल्याला तर माहितीच आहे की आपल्या चॅनलचं नाव आहे Premachi Rasoi SasuSun Jodi. तर या माझ्या सासूबाई आणि मी त्यांची सूनबाई आहे. नमस्कार, माझं नाव निकिता एरंडे. तर आज आम्ही दोघी मिळून रेसिपी चालू करणार आहे. तर बघूया आजची काय रेसिपी आहे ती.
चला मग आपण सुरू करूया. त्यासाठी
सांगायचं राहिलं, आज आपण चिकन रस्सा भाजी करणार आहोत. आईंची हातची चिकन रस्सा भाजी खूप छान होते. एकदा तुम्ही पूर्ण व्हिडिओ नीट बघा, तेव्हा तुम्हाला तुमची भाजीसुद्धा केलेली छान होणार आहे. चिकन रस्सा भाजी मस्त झणझणीत झाली आहे. ही बनवण्यासाठी आपण काय काय लागणार आहे ते आता पुढील व्हिडिओमध्ये बघूया.
चला तर आपण चिकन रस्सा भाजीला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारं साहित्य हे आहे. चिकन स्वच्छ धुवून घेतलंय. त्यामध्ये आपण आता
1 किलो चिकन आहे, ते आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतोय. ते मॅरिनेट करायला ठेवूया. तर त्यासाठी लागतोय आपल्याला हळद टाका थोडी,
1/2 चमचा हळद टाकली, 2 चमचे धना पावडर टाकूया, अर्धी वाटी दही टाकलं आणि 2 चमचे मीठ टाकू. कालून घेऊया.
धना पावडर आपण याच्यात टाकली आहे, नंतर वाटण करताना नाही टाकली तरी चालणार आहे.
नंतर नाही टाकू. हे आपण 10 मिनटं बाजूला ठेवू, तोपर्यंत आपण मसाला करून घेऊ.
तो
शिजायला टाकणार आपण शिजायला टाकणार आहे ना, चिकन शिजायला टाकताना थोडंसं खोबरं, 10-12 पाकळ्या लसणाच्या आणि 2-3 तुकडे आल्याचे आपण थोडेसे बारीक करून घेऊया. आबडधोबड करायचं बारीक. मिक्सर खोबरं लसूण असं आबडधोबड वाटलंय. आता आपण 10 मिनटं झालेली आहे, आपण आता सुरुवात करू. हे 2 चमचे हे तेल टाकायचं. त्यामध्ये आपण कांदा परतूया.
हे बघा, कांदा चांगला लाल झाला आहे. आता आपण ते खोबरं, आलं, लसूण टाकूया. खोबरं, आलं चांगलं लाल परतवलं का त्यामध्ये आपण टोमॅटो टाकूया. मध्ये आपण थोडंसं लिंबू पिळूया.
आपण मॅरिनेट करायला दही टाकलं आहे, तर लिंबू थोडंच पिळा, जास्त नका.
आपण यामध्ये दही पण टाकलेले आहे म्हणून मी थोडंसं लिंबू टाकलं. आता आपण चिकन परतून घेऊ.
आमच्या आई तसं बघायला गेलं तर प्युअर व्हेजिटेरियन आहे, बट त्यांना स्वयंपाकाची आवड असल्यामुळे त्यांचं चिकन जे आहे ते अप्रतिम लागतं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की भाजी कशी करतायत.
असं पाणी सुटेपर्यंत परतून घ्यायचं. एकदा पाणी सुटलं की आपण मध्यम गॅसवर शिजून देऊ. ताटामध्ये वरून पाणी ठेवू. असं ताट ठेवायचं, त्यामध्ये आपण पाणी ओतूया, देऊ आणि आपला मसाला करूया. आपण आता एका साईडला शिजून देऊ. शिजेपर्यंत आपण मसाला करून घेऊया. मसाल्यासाठी लागणारं साहित्य: 2 मध्यम आकाराचे कांदे चिरून घेतले, 10-12 पाकळ्याच्या लसणाच्या पाकळ्या घेतल्या, थोडंसं ओलं खोबरं घेतलंय, थोडंसं सुक्कं खोबरं घेतलंय, 4-5 तुकडे आल्याचे घेतले आणि त्यासाठी आपल्याला लागणारे चणे, फुटाणे असले तरी चालतील, चणे असले तरी चालतील. 2 चमचे चणे, 2 चमचे तांदूळ आणि नंतर रश्श्यासाठी चिकन मसाला 2 चमचे, आपला घरचा मसाला 2 चमचे, 1 चमचा बेडगी मिरची आणि अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा हिंग. नंतर थोडीशी हळद टाकायची. आपण हळद अगोदर टाकलेली, तर आपण आता
थोडी कोथिंबीरही लागणार आहे.
थोडीशी कोथिंबीर पण परतवताना आता चणे भाजून घेऊया बारीक गॅसवर. चण्यामध्ये थोडंसं तेल टाकू. दुसरा पण थोडेसे चणे असे फुलायला लागले का काढून घ्यायचे, जास्त जाळायचे नाही. हे बघा, असे फुटाण्यासारखे फुटायला लागले का आपण काढून घेऊ. हे बघा, झाले फुटाणे तयार. आता आपण ताटामध्ये काढून घेऊ. त्यामध्ये आता आपण तांदूळ भाजून घेऊ. तांदूळ फुलले का तांदूळ पण काढून घ्यायचे. मी बाजरी सांगायची विसरले होते, थोडीशी 2 चमचे मी बाजरी पण टाकते. मी बाजरी पण थोडीशी भाजून घेतली. आता आपण कांदा खोबरं परतून घेऊ. आमच्याकडे नारळ असतात म्हणून आम्ही ओलं टाकतो, थोडंसं सुकं टाकतो. तुमच्याकडे नसेल तर सुकं टाकलं तरी चालेल. त्यामध्ये आलं टाकायचं. ओलं खोबरं थोडं भाजत आलं का, लाल झालं का थोडं सुकं टाकायचं. नंतर लसूण टाकायचं 10-12 पाकळ्या. गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं.
हे बघा, असा कलर आला तर आपण ताटामध्ये काढून घेऊ. आता आपण कांदा परतायला टाकू. थोडंसं तेल टाकायचं, त्यामध्ये आपण कांदा परतू. कांदा पण गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा. आता कोथिंबीर टाक. चालू आहे. आता आपण त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर परतू आणि आपण हे आता अगोदर भाजलेलं आलं, लसूण, खोबरं, हे चणे, तांदूळ परत त्यामध्ये थोडेसे परतून घेऊ. आणि आता आपण गॅस करू बंद आणि थंड होऊन देऊ. आता आपण हे ताटामध्ये काढू आणि थंड होऊन देऊ. थंड झाल्यावर आपण हे चांगलं बारीक वाटून घ्यायचं आणि नंतर मग आपण भाजी टाकू परतायला.
बघा, ही आमची मनी आहे.
मोठे
हिला चिकनचा वास आलाय, त्यामुळे ही आमच्या किचनच्या खिडकीत आली आहे आणि तिला घरात यायचं आहे, त्यामुळे तिचं वास घेते आणि ओरडते.
यायचं आहे तिला.
बघा, काय म्हणू,
हा, ये ये.
यायचं का?
हा हा, थांब,
चल,
ये. चला,
काय पाहिजे?
तिला आता बोलू.
काय काय देऊ?
काय पाहिजे मनू?
थांब थांब, होतंय अजून होतंय, थांब थांब थांब, होतंय.
काय पाहिजे?
तो पण तो बोंबील खातो. तिला बोंबील पण नकोय, तिला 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 चिकनच पाहिजे, तिला बोंबील नकोय.
येणार आहे मनू, थांब. तिला शिज.
बघा आता कशी चिकन खाते आमची मनी. तिच्या पोटात पिल्लं आहे, त्यामुळे तिला द्यावंच लागतं. नाही, बोंबलाचा वास घेतला नको.
हे बघा भाजी, हे चिकन छान शिजलंय. हे बघा, आता आपण त्याला उकळून घेऊ. त्यासाठी आपण
आपलं हे वाटण रेडी आहे.
हा हे
आता आपण सुरुवात करू.
त्यासाठी आपण तेल टाकू. चिकन शिजायला पण तेल टाकलं ना, म्हणून आता कमी टाकते.
त्यामध्ये थोडंसं जिरं टाकते. आपण शिजायला पण टाकलेलं ना, म्हणून आता थोडं थोडं टाकायचं मसाल्यापुरता. थोडीशी हळद, हां, 2 चमचे आपला घरचा मसाला टाकते आणि हा 2 चमचे चिकन मसाला, थोडासा हिंग टाकते आणि 1 चमचा लाल तिखट आणि आपला हे मसाला परतून घ्यायचा. त्यामध्ये आपण वाटलेला मसाला टाकायचा. असा छानपैकी परतायचा. थोडंसं मीठ टाकायचं. आपण चिकनला टाकलेलं आहे ना मीठ, मग आता फक्त थोडं चवेपुरतं मसाल्याला मीठ टाकू, अर्धा चमचा. हे बघा, असं ना तेल सुटेपर्यंत मसाला चांगला परतून घ्यायचा. त्यामध्ये आपण आता परत कोथिंबीर टाकू. कोथिंबीर परतवल्यावर परत थोडंसं परतून घेऊ आणि चांगलं असं परतून घेतलं का आपण त्यामध्ये चिकन टाकू. मी अजिबात खात नाही पण बनवते. आता तुम्ही कशी भाजी झाली ते सांगा. आता आपण उकळून देऊ 5 मिनटं झाकण ठेवू, भाजी उकळून देऊ चांगली. हे बघा, आपली झाली चिकन मसाला भाजी तयार. त्याबरोबर आपण बाजरीची भाकरी, भात, कांदा, टोमॅटो आणि काकडी घेतली खायला.
आमची ही भाजी जर आवडली असेल तर नक्की करून बघा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
Bye bye.